ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kalyan Lok Sabha मतदारसंघातील kalyan ग्रामीण विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आज डोंबिवलीत पार पडली. या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. या बैठकीत kalyan ग्रामीण मतदारसंघातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवदूत, बीएलए आणि कार्यकर्ते उपस्थित होते. kalyan लोकसभेत मागील दहा वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमी प्रमाणात विकासकामं झाली आहेत. ही विकासकामे प्रभावी पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवून यंदा विक्रमी मताधिक्यांनी आपल्याला काम करायचं असल्याचं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. यंदाच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काम करण्याच्या सूचनाही या बैठकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी दिल्या. प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी कसं काम करावं याबाबतही यावेळी मार्गदर्शन करण्यात आलंय. या बैठकीला शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, kalyan Lok Sabha निरीक्षक रमाकांत मडवी, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, तालुका प्रमुख महेश पाटील, अर्जुन पाटील, बंडू पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.